रवींद्र वस्त्र वस्त्रनिकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर आणि खास दिवाळी गिफ्ट नारायण पेठ साडे तीनशे काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये तर मग त्वरा करा रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला क्लिक करा उदगाव येथील वैशाली शिंदे मांगुरे यांचे निधन उदगाव तालुका शिरोळ येथील वैशाली सुरेश शिंदे शु, शु, मांगुरे वय वर्ष अठ्ठेचाळीस यांचे निधन झाले त्या उभाटा शिवसेनेच्या शिरोळ तालुका उपाध्यक्ष होत्या त्यांच्या पश्चात दोन मुली व जावई असा परिवार आहे महानकर निपसटी इजाज खान पठान जयसिंगपूर